सुपर फिफ्टी पोलीस भरती टेस्ट नंबर पंचवीस. प्रश्न पहिला, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वेची एकाच ठिकाणी सर्व माहिती देणारे कोणते ॲप लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक चार, रेल वन. दुसरा प्रश्न बघा, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एसबीआयचा सत्तरवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण करून एसबीआयची स्थापना झाली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक एक, इम्पेरियल बँक. तिसरा प्रश्न, एस टी महामंडळाला नुकतीच सत्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. पहिली एस टी कोणत्या मार्गादरम्यान धावली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक तीन, पुणे ते अहिल्यानगर. चौथा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आयुष विद्यापीठचे उद्घाटन कुठे केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उत्तर प्रदेश. पाचवा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये शंभर टक्के यावरती एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारताने विविध देशात राबवलेले ऑपरेशन पैकी चुकीची जोडी आपल्याला निवडायची आहे. पहिला पर्याय बघा, ऑपरेशन सिंधूचा संबंध दिलेला इराणसोबत. ऑपरेशन सिंधू हे आपण इराणमधील आपल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी राबवलेलं होतं, म्हणून ही जोडी योग्य असणार आहे. ऑपरेशन कावेरी, आफ्रिका खंडातील सुदान या ठिकाणाहून भारती भारतीयांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन कावेरी हे मिशन आपण राबवलेलं होतं. तिसरं ऑप्शन ऑपरेशन गंगा, युक्रेनमधील आपले जे काही भारतीय विद्यार्थी होते त्या भारतीय विद्यार्थ्यांची सुटका करण्यासाठी आपण ऑपरेशन गंगा हे ऑपरेशन राबवलेलं होतं. चौथं ऑप्शन मात्र इथं चुकीचं ऑप्शन असणार आहे, तेच आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ऑपरेशन देवी शक्ती हे ऑपरेशन आपण अफगाणिस्तानमधील भारतीयांची सुटका करण्यासाठी राबवलेलं होतं. ठीक आहे, याच प्रकारचे चालू घडामोडी अपडेट असलेले, त्याचबरोबर ज्या प्रकारे आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारल्या जात असतात त्याच पॅटर्नवरती आधारित आपण प्रश्न घेतलेले आहे. गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी जसे आपल्याला प्रश्न परीक्षेला विचारला जात असतात त्याच प्रकारचे प्रश्न आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये घेतलेले आहेत. शंभर प्रश्न झाल्यानंतर इकडं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आताच आपण चालू घडामोडीचे प्रश्न बघितले होते, तर त्या प्रत्येक प्रश्नाचं असं डिटेलमध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे, जेणेकरून आपला एका प्रश्नाचा अभ्यास करताना दहा प्रश्नाचा अभ्यास त्या ठिकाणी होणार आहे. चालू घडामोडी त्याचबरोबर जीकेच्या सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला दिलेलं इथं दिसतंय. त्याच प्रकारे गणित बुद्धिमत्ताचं जे काही स्पष्टीकरण आहे ते सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप आपल्या या टेस्ट सिरीजमध्ये दिलेलं आहे. अशी आपली ही शंभर प्रश्नांची टेस्ट सिरीज असणार आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या टेस्ट हव्या असतील तर आपण आपल्या Maharashtra Academy या ॲपवरती सुपर फिफ्टी म्हणून टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला एक टेस्ट दोन रुपयाला, एकूण पन्नास टेस्ट तुम्हाला शंभर रुपयामध्ये मिळणार आहे. एका टेस्टमध्ये शंभर प्रश्न, त्या शंभर प्रश्नाच्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेल असं स्पष्टीकरण तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ॲपचं नाव आहे Maharashtra Academy ॲप. खाली तुम्हाला संपर्क दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल सुद्धा करू शकता. टेस्ट सिरीज बद्दलची सर्व माहिती तुम्हाला आपल्या या कॉन्टॅक्ट नंबरवरती मिळून जाईल.